मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
खानदेश मराठा मंडळाचे उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते हेमंत शिरसाट यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. श्री हेमंत शिरसाट हे बांधकाम व्यावसायिक म्हणून सातपूर विभागामध्ये सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व होय. बांधकाम क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केल्यानंतर त्यांनी राजकारण करण्यास प्रारंभ केला. खानदेश मराठा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी सातपूर विभागामध्ये मोठे संघटन केले आहे. खानदेश मराठा मंडळाचे नाशिक शहराचे उपाध्यक्ष म्हणून सध्या ते काम पाहत आहेत. हेमंत शिरसाट हे शिवजन्मोत्सव समितीचे सभासद आहे. श्री हेमंत शिरसाट यांचा काल वाढदिवस साजरा झाला. हेमंत शिरसाट यांनी बांधकाम व्यवसाय करतानाच गोरगरीब नागरिकांसाठी मोठी मदत केली आहे. प्रभागामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. जनसंपर्काच्या माध्यमातून येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणूक लढतील असा विश्वास त्यांच्या हितचिंतकांनी व्यक्त केला आहे. धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून हेमंत शिरसाट हे सुपरिचित आहेत. जनसंपर्काच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मधून येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणूक लढतील असा विश्वास त्यांच्या हितचिंतकांना आहे. धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून हेमंत शिरसाट हे सुपरिचित आहेत. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये हेमंत शिरसाट हे उमेदवार म्हणून निवडणूक लढतील आणि विजयी होतील अशा शुभेच्छा यावेळी शिवजन्मोत्सव समिती सातपूर, गुरुशिष्य जयंती सातपूर, ज्योती जन्मोत्सव पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच खानदेश मराठा मंडळ नाशिक पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, हितचिंतक व राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी हेमंत शिरसाट यांना शुभेच्छा दिल्या.
बंधू हेमंत आप्पा शिरसाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस भावी नगरसेवक म्हणून त्यांनी पुढे प्रभाग क्रमांक दहाचं नेतृत्व करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो मी.
वा वा वा.
आपल्या सर्वांचे लाडके शिवजन्मोत्सव समितीचे सभासद तथा मार्गदर्शक व श्रीराम बिल्ड कन्स्ट्रक्शनचे संचालक, आमच्या सर्वांचे लाडके हेमंत आप्पा शिरसाट आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व मित्रपरिवार हा या ठिकाणी आला. मी सातपूर शिवजन्मोत्सव तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे मोठे बंधू तसा मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट साहेब, श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि एका रिसॉर्टचे मालक, अशा वे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आमचे मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
करते. हेमंत शेठ यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटी भरभराटीचं तसेच आरोग्यदायी जावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व मित्रपरिवार जो जमलेला आहे, त्याचं कारण म्हणजे आमचे हेमंत आप्पा शिरसाट यांचा आज एक्कावन्न वाढदिवस आहे. त्या वाढदिवस
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.